अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी, लय भारी.
पैठणीचा. गणपती बाप्पा. आजचा 5782वा कार्यक्रम आहे माझा आणि संगमनेरमध्ये ही दुसरी वेळ आहे मला येण्याची. तुमच्यापासून आजच्या प्रयोगाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
उज्ज्वला अक्षय शिंदे.
उज्ज्वला अक्षय शिंदे. एकदा शिंदे वहिनीसाठी टाळ्या वाजवा, एकच वाजवा. ओके, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं की यांच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. तो सोडून कीबोर्ड जिशन थोडे थोडे कीबोर्ड दाबा. ओके, 1000 रुपये दंड आहे. तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. ज्यांचा सगळ्यात हटके उखाणा असेल त्यांना लगेच एक बक्षीस खासदार साहेबांच्या हस्ते. येस.
ब्रह्मा विष्णू महेश अनुसयेचे पुत्र, अक्षयरावांचे नाव घेते.
त्यांनी बांधलं मंगळसूत्र. जी, तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले? आले ना? हा का? हसता हो वहिनी, टेन्शन घेऊ नका. मी तुमच्या भावासारखा आहे. उद्या सकाळी मरायचं, आज जगून घ्या. उद्याची गॅरंटी कोणाचीच नाहीये. येस, मोठ्याने आवाज काढायचा. सर, थोडंसं लाऊड करा. हा.
ज्योती मच्छिंद्र खिटमे.
ज्योती मच्छिंद्र खिटमे.
खिटमे.
बरं, उखाणा.
चांदीच्या दिव्यात तुपाची वात, मच्छिंद्ररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
क्या बात है, धन्यवाद. या वहिनी, ते असं करा ना. हो, तुम्हाला माहिती आहे का, माझा अभ्यास म्हणून सांगतो तुम्हाला. इकडे बघा, हे जर सिंगल खाली आलं ना, सिंगल, हे असं करायचं. हे असं आलं, असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर केलं असेल ना, आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केलेले असतात का, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते असे बोलते. त्यामधलं हे सिंगल वालं होतं. बोला.
प्रियंका संग्राम मांडेकर.
बर, पुढे.
काचेची धानी, गुलाबाची पाणी, कोण कोण होतं संग्रामची राणी.
वा वा. या, संग्राम. वहिनी, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
हो.
घरी गेल्यावर नवऱ्याकडे मोबाईल द्यायचा, त्यांना म्हणायचं रील बनवा. कुठला माहिती आहे का? गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते छान.
या फोटो माझा काढ. त्यांनी नाही व्हिडिओ केला मला फोन करा, मी सांगतो. हा.
अश्विनी गौरव मांडेकर.
बर, डबल सीट आलात का?
जावा जावा.
अच्छा, जावा जावा जाताना बी मिळूनच जावा इथनं. हा, पुढं.
उभी होते अंगणात, पाहत होते आकाशात, गौरवरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
वा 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 वा. या माऊली, आपला परिचय?
रेश्मा प्रवीण यादव.
रेश्मा प्रवीण यादव. बर, कुठं आला आणि जाणार कुठे?
रायतेवाडी. रायतेवाडी.
जा. हा, उखाणा.
नदीच्या काठी कृष्ण वाजवीत होता बासरी, प्रवीण रावण सोबत आले मी सासरी.
येस जी, आपला परिचय
शीतल रवींद्र कोटकर, देवगाव.
ना? आता गावाचं नाव नका सांगू, मला काय कुरिअर पाठवायचं नाही. सहज विचारलं, बिचारे टेन्शन मध्ये दिसले म्हणून. हा, पुढे.
हळद लावते कुंकू लावते, हळद लावते कुंकू लावते, कुंकवात निघाला मोती, रवींद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वहिनी, तुमच्याकडे बघितल्यावर मला असं जाणवलं, नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. पहिले दूरदर्शनवरती एक निवेदिका यायची बघा, अशी हेअरस्टाईल केलेली, तसं जाणवलं तुमच्याकडे बघून. काय नाव आहे तुमचं?
सोनम विक्रम गोपाळे.
सोनम विक्रम गोपाळे. पुढे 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 काय? 2-4 शिव्या द्या मला. पुढे उखाणा घ्यायचा बिचार म्हणते आता पुढे काय, आता पुढे काय सांगू, इकडे नाशिक का इकडे पुण्याकडे जाते, कुठं जायचं तिथं जावा. हा,
इंग्रजीमध्ये चहाला म्हणतात टी.
इंग्रजीमध्ये चहाला म्हणतात टी. हा, आणि पुढे
विक्रमरावांचं नाव घेते, 5 रुपये फी.
5 रुपये फी. बरं, असू द्या, लय स्वस्तात उरकला, 5 रुपयात घेतला बिचारीनं. हा, येस, आपलं नाव?
सोनाली अण्णासाहेब कोटकर.
सोनाली अण्णासाहेब कोटकर.
कोटकर.
पुढे.
संगमनेर तालुक्यात गाव माझे, गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाक. आप्पासाहेब माझा बाप, दारात होती जाई, सुनीता माझी आई, पाण्याला गेली गवळण, अलका माझी मावळण, पाण्यात होते नाव.
तुम्हाला अख्ख्या राशन कार्डावरची नाव नाही सांगितली, नवऱ्याचं नाव घ्यायला लावले. नवऱ्याचंच घ्यायचं का? मॉनिटर्स घ्यायला लावलं दादा. बंटी साहेबांचे, इकडचे साहेबांचे 2-3 घे ना. हा,
पाण्यात होती नाव, मुकुंद माझा भाऊ, अण्णासाहेब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. येस जी, काय नाव आहे तुमचं?
सानिका गणेश बालोडे.
बर, पुढे.
सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, सोन्याचे मंगळसूत्रे सोनारांनी घडवले, गणेशरावांचे नाव घ्यायला सगळ्यांनी अडवले.
काय नाही अडचण, इथनं उडी मारा अशा जावा, काय नाही अडचण, आम्ही अडवलंच नाहीये. हा जी वहिनी, किती वाजले? तर टाइम सांगितलं की मी तुम्हाला 5000 रुपये देणार या सगळ्याच्या साक्षीने. बंद पडलंय ते. हा, ते लगेच कळतंय मला. हा, नाव तुमचं काय म्हणलंय?
राजेश्वरी भाऊराव पानसरे,
बरं, कुठं आलात?
दापोली.
बर, पुढे.
आई माझी ग्रेट, बाप माझा प्रेमळ, भाऊरावांचं नाव घेते मी सगळ्यांची फेवरेट.
दादा, मेडिकल आहे का जवळ? काय नाही, उंदरं मारायच्या गोळ्या खाव्या म्हणतो. अहो, ते यमक तर जुळलं पाहिजे ना. काही म्हणून मोकळे व्हायला लागले. या जी वहिनी साहेब, बोला.
ज्योती गोवर्धन सालके.
पुढे.
मराठी भाषा आहे महाराष्ट्राची अस्मिता. गोवर्धन रावांचं नाव घेते, ते माझे राम, मी त्यांची सीता.
बरं, दोघं मिळून कधी वनवासाला जात आहे? राम सीता म्हणणं सोपं काम आहे का माऊली? वनवास भोगलाय त्यांनी 14 वर्ष. यस जी, तुमचं नाव?
नंदिनी.
वहिनी, उभा राहून बोलू का बसो? असं वा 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 हा.
नंदिनी हनुमंत ताटे.
नंदिनी हनुमंत ताटे. पुढे.
एक होती. हनुमंत माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा, धन्यवाद. मेकअप छान झालाय बरं का. येस जी, बोला.
ती अजित कासोळे.
काय म्हणले?
ती अजित कासोळे.
बरं, अजित कासोळे. पुढे.
झिंझिन जिन्यात बसते झुल्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंग मुठीत, अजित बसले दाटीत, तर मी कशी जाऊ साखर पनवाटीत.
त्यांनाच बोलवून घ्या तुमच्याकडे. म्युझिशियन लय दाबले यार. दादा, ते दाबू नका हो साऊंड पण. हा.
ज्योती सचिन शिंदे.
ज्योती सचिन शिंदे. पुढे.
नमस्कार सुखाचा, आशीर्वाद लाखाचा, सचिन रावांचं नाव घेते, संसार.
जी, आपलं नाव माऊली?
अनिता बाळासाहेब पानसरे.
बर, पुढं. आवाज खोला ना दादा, आतला सगळे म्युझिशियन तर सगळे दाबले तुम्ही. पॅडवाला मग तुझ्याकडे खोल. ओके. हा.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, बाळासाहेबांचं नाव घेते, पत्नी या नाते.
गडबड आहे का? बिचारीने चालू केलं. महामाधवाय नमः, पाणी टाका, हळदी कुंकू लावा. हा, या. तुमचं नाव?
पूजा ऋषिकेश लांडगे.
जरा जेवल्यासारखं बोला ना. हा, पूजा ऋषिकेश लांडगे. बरं, पुढे.
कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, ऋषिकेश राव माझे पती, सांगा माझे भाग्य किती.
क्या बात है, क्या बात है. वहिनी, चष्मा भारी दिसते हा तुम्हाला. ते नाही का ते कुठलं कुठलं टायटॅनिक मध्ये कशामध्ये आहे? Harry Potter, Harry Potter. Yes yes yes. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी नारायण रुपवते.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता. पण छान तयार होणार बरं का. हा, पुढे.
मोमो साडीला साबण लावते पिया, नारायणराव.
कुठला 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 साबण? रिन ऐकलं, सर्फ एक्सेल ऐकलं, डिटर्जंट ऐकलं, पिया साबण कुठं आहे? बरं, असू द्या. पिया पिया तो मैंने प्यार किया. हा, पुढं.
मोमो साडीला साबण लावते पिया, नारायणरावनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
वा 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 नारायणराव बी चांगली नादिक आहे. मैंने प्यार किया कवाच्या जमान्यात आलेला आहे. येस जी, आपला परिचय?
स्नेहल निखिल रहाणे.
रहाणे. बर, पुढे.
वडाच्या झाडाखाली दत्ताची सावली.
अरे माझी आई, दत्त काय वडाच्या झाडाखाली असते का? औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली असते, बरोबर ना? उंबराच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली कुठं काढली?
वडाच्या झाडा.
वडाचं नसतं हे दत्त, दत्ताचं झाड औदुंबर आहे. हा.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, निखिल रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
या.
अर्चना अश्विन वाघमारे.
वहिनी गजरा बिजरा भारी भारी लावलाय बाई. सुकलाय पण लावलाय बिचारीने. फ्रीज मध्ये ठेवला होता काय की आहे ना? फ्रीज मध्ये ठेवलाय ना? कालचा आहे पण चांगला दिसतोय. हा.
पेरूच्या बागात आले पोपट गमतीला.
कशाला आले?
गमतीला.
हा.
अश्विन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या संगतीला.
वा, धन्यवाद. या, बोला.
सौ शारदा सागर वाळके. माणुसकी आमची जात, सळसळते आमचे रक्त, सागररावांचं नाव घेते, आम्ही शिवरायांचे भक्त.
क्या बात है, जय शिवराय. सुंदर उखाणा होता. या जी.
प्रगती अजित डावकर.
बर, हा, पुढं. माईक एवढाच आहे, टीव्ही नीट चालला नाही, आम्ही भागवायला लागलो. हा.
माननीय राजन दादा शिंदे पाटील युवा मंच, माननीय राजन दादा शिंदे पाटील युवा मंच यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाची क्रांतीनाना मळेगावकर सरांनी वाढवली शोभा. क्रांतीनाना मळेगावकर सरांनी वाढवली शोभा. अजित पाटलांचं नाव घेऊन सांगते, राजन दादा ही समोर उभी असणारी मंडळी कायम पाठीशी राहतील आपल्या उभा.
क्या बात है! एक नंबर फिट बसला कार्यक्रम. वहिनी, सुंदर उखाणा, त्यांना एक बक्षीस देऊन टाका, लगेच देऊन टाका, नाही गुगल पेला पाठवा. या. तुमचं काय पार्लर आहे का? मेकअप, फाउंडेशन बिउंडेशन बरोबर लावलंय हो. काय होतं, बऱ्याच जणीचं फाउंडेशन हलतं, फाउंडेशन हललं की मेकअपची वाट लागते. त्यांनी बरोबर लावलं, छान सुंदर तयार होऊन आल्याबद्दल धन्यवाद.
Sir, south Indian.
South Indian, बर, कुठं आला?
इथेच संगमनेर.
बर, उखाणा, नाव?
कोमल गणेश रामूर्ती. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय.
इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय.
गणेशराव अजून आले नाही, पिऊन पडले की काय?
हे देवा, वा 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 वा. चकण्याची व्यवस्था तुम्ही करा आता त्यांना, है ना? या, तुमचं नाव माऊली?
कविता किरण कानवडे.
कविता किरण कानवडे यांना एक बक्षीस द्या तसं एक आणि दोन, ह्या दोघींना बक्षीस द्या जाताना. हा.
गुलाबापेक्षा मोहक दिसे गुलाबकळी, किरण पाटलांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
वा, येस, बोला.
गीता दत्तात्रय गलांडे.
आवाज.
गीता दत्तात्रय गलांडे.
बर, पुढे.
अंगणात होती तुळस, तिला घालत होते पाणी. आधी होते आई बापाची ताणी, आता झाले दत्तात्रय रावांची राणी.
कधी झालंय?
5 वर्ष झाले.
तरी पण नवीनच वाटतंय हो तो. हा ना, नवीन नवीन झाल्यासारखं वाटतंय. हा.
काजल योगेश गलांडे.
काजल, बर, पुढे.
बापाची माया, आईची खुशी, योगेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
या, आपलं नाव?
अमृता महेश बागडे.
तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष वगैरे नाही ना? हा.
शिवजन्मभूमीमध्ये जन्म झाला, भाग्य हे माझे. शिवजन्मभूमीमध्ये जन्म झाला, भाग्य हे माझे. महेश रावांचं नाव घेते, छत्रपती शिवराय आमचे राजे.
क्या बात है, जय शिवराय. हा.
वैष्णवी संकेत गोपाळे.
नाही, तुम्हालाही बक्षीस मिळेल, आवाज येऊ द्या तुमचा. हा.
वैष्णवी संकेत गोपाळे. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
अहो वहिनी, कळलं का? तुम्ही वडाच्या झाडाखाली गेलते, वडाला फेऱ्या डबल मारला का काय बिचारीला काय माहिती. हा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संकेतरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. शीतल जगन्नाथ शिंदे.
पुढे पुढे ते त्यांना पुढे पुढे काय करायचं? उलाला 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 तू है मेरी फॅन्टसी. ते नाही जमलं तर हे करा, काय त्यात एवढं. हा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कव्हर.
लावताना का लाईट गेली होती का?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कव्हर. जगन्नाथ रावांचं नाव घेते, मी त्यांची लवर.
अय, कुठं फिरायला जाता आता दुपारचं? येस. आणि जोरदार टाळ्यामध्ये मी आता व्यासपीठावरती आमंत्रित करतोय सर्वांचे लाडके. मी त्यांच्या नावासमोर माझे हा शब्द नाही वापरणार. आजही ते आमच्यासाठी खासदारच आहेत, कारण की त्यांच्या माध्यमातून.